अक्षता काय वाटीत?
हा,
काय?
शेंगदाणा.
खारे शेंगदाणे तू खाती?
हा.
तुला आवडत्यात खारे शेंगदाणे? दादाला नाही ठेवणार आता?
नाही.
हा, दादाला नाही ठेवणार?
नाही. नाही.
दादाला ठेव की थोडस.
नाही.
अक्षता खारी शेंगदाणे कशी खाती बघा. अक्षता टरपाल सोलती का?
हम्म. हा.
टरपाल तुला खारे शेंगदाणे लय आवडत्यात? इकडं बघ माझ्याकडं. खारे शेंगदाणे लय आवडत्यात? हा, खारे शेंगदाणे आवडत्यात तुला? अजून आणायचे का मग?
हा.
अजून काय आवडते? काय? हा,
हे तर बघ काय आहे.
काय दाखवा.
शेंगदाणा.
शेंगदाणा. अयो बघा अक्षताने काय, बघा अक्षताला कसला शेंगदाणा.
हम्म. हो का?
बघा खारे शेंगदाणा खाते अक्षता, हो का?
हो का?
हा. हम्म. मला एक देते का? दे मला दीदी. बघा अक्षता मला खारे शेंगदाणे देते. अयो एकच होय मला, दोन तीन तरी द्या की. अयो दिल्या दिला दिला.
मामा येलो.
आईला अक्षताने किती दिलं रे मला खारी शेंगदाणे. बघा बघा मित्रांनो, बघा अक्षता मला खारी शेंगदाणे किती देते बघा. बघा बघा किती दिल्या ती?
चाल.
चार, फक्त चार.
हा.
चार नाही जास्त आहेत. हा अजून माघार किती?
हम्म.
हा ठेवा, कशात ठेवू?
किंवा केला.
अरे मला खायचं,
खावा.
खाऊ का नको?
खावा.
हा
खाऊ देत पाहिजे दिसते.
खाऊ का नको?
खावा.
बरं बरं खातो खातो. हा
खाऊ काही.
हा खा तू खा, मी पण खातो. तू खा आणि तुम्ही मी पण खातो. हा
दादाला.
दादाला नको ना?
नाही दादाला.
दादाला आवडतात का खारं?
घ्या.
खारे शेंगदाणे आवडतात दादाला? हा आवडतात का?
आवडतात.
आवडतात होय. बरं बरं ठीक आहे ठीक आहे ओके.
मला तांदूळ करू द्या.
हा.
तांदूळ.